संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे तेवीस डिसेंबर सोमवार रोजी शेतकरी दिनानिमित्त संत सोनाजी महाराज जिनिंगमध्ये भव्य शेतकरी सन्मान सोहळा पार पडला. यामध्ये सोनाळा येथील सर्व शेतकऱ्यांचे शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाप्रसंगी सूत्रसंचालन सचिन अग्रवाल यांनी तर प्रास्ताविक प्राध्यापक प्रकाश बोदडे यांनी केले. या प्रसंगी आपले शेतकरी बांधव दिवसरात्र शेतामध्ये कष्ट करतो, त्यामुळे त्यांचा सामना करणे तेवढेच गरजेचे असल्याचे प्रतिपादन भाजप कार्यकर्ते लोकेश राठी यांनी केले. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी व ॲडव्हेंचर फार्मर प्रोड्युसर कंपनी सोनाळा यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेतकऱ्यांचा सन्मान करविण्याचे करण्याचे ठरविले आहे. शेतकरी सन्मान सोहळ्याचे हे पाचवे वर्ष असून दरवर्षी असाच शेतकऱ्यांचा सन्मान होत राहील, अशी माहिती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी याप्रसंगी बोलताना दिली. M C N news मराठीसाठी कैलास खोटे.
एक शेतकऱ्यांसाठी काय बोलाल दादा? आज राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे, त्याबद्दल काय बोलाल आपण?
खरं तर स्वर्गीय आपले पाचवे पंतप्रधान चरणसिंग चरणसिंग यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि शेतकरी दिनाच्या सर्व शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. तद्वतच निसर्गाच्या पुढे एकच मागणं मागतो की ही जी काही निसर्गाची अवकृपा मागे एक दोन वर्षापासून आपल्या या तालुक्यावरती आहे, त्याच्यातून आपल्याला लवकर सुटका देव ही ईश्वर सोनाजी महाराजच्या चरणी.
आज तेवीस डिसेंबर हा राष्ट्रीय किसान दिवस म्हणून पूर्ण भारतामध्ये स- साजरा केला जातो आणि त्यानिमित्तच मागील पाच वर्षापासून आम्ही हा उपक्रम सोनाळाच नशील तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावात, प्रत्येक बांधावर जिथं शेतकरी आहेत आणि भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे पदाधिकारी आहेत ते हा कार्यक्रम साजरा करत असतात. आणि त्याचंच औचित्य म्हणून आपण सोनाळ्यामध्ये दरवर्षी अशाच प्रकारे सोनाळ्यातील जवळपास अकरा शेतकऱ्यांचा युवक तसेच ज्येष्ठ असं एक मिश्रण करून हा कार्यक्रम आयोजित करत असतो.
आत्ताचं जे सरकार आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस सध्याचे मुख्यमंत्री आहेत, शेतकऱ्यांच्या सर्वात मोठा समस्या आहे कर्जमाफी. खरोखर माननीय देवेंद्रजी फडणवीस शेतकऱ्यांची कर्जमाफी करतील का?
आपण खूप चांगला मुद्दा इथं उपस्थित केलेला आहे आणि आता जे हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा होणारच आणि ते केल्याशिवाय राहणार नाहीत, हे आम्हाला आमच्या नेतृत्वावर विश्वास सुद्धा आहे.